या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझा चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण विक्रोळी इथल्या बालमित्र कला मंडळ या इकडे मंडळाजवळ आलेलो आहे.
कला मंडळ.
इकडे मंडळाचे सभासद आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. साधारण किती वर्षापासून हा मंडळाची स्थापना कधी झाली आणि किती वर्षापासून ही गणपती बाप्पाची मूर्ती आपण स्थापित करत आहोत?
हे आमच्या मंडळाची स्थापना 1972मध्ये झाली. हे आमचं 53 वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी असे चलचित्र देव दाखवून जनजागृतीचे आम्ही देखावे दाखवतो आणि 25 वर्षापासून अशी सिटिंगच आम्ही करतो. म्हणजे लोकांना जे लाईनीमध्ये उभे असतात त्यांना त्रास होऊ नये म्हणून असे सिटिंग आहे. तुम्ही बघू शकता, खूप लोक इथे येतात, बघतात, लाखो भक्त येतात आणि एक चांगला संदेश घेऊन जातात.
तर आपण बघू शकतो की ही जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ही पूर्णपणे कागदापासून बनलेली आहे.
हो,
तर याच्यामध्ये आपल्याला काही त्रास किंवा काही त्यामध्ये आपल्याला काय मूर्ती आणताना किंवा विसर्जन करताना असं काही होतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही, काही त्रास नाही. उलटं पर्यावरणपूरक मूर्ती आहे. आम्ही खूप प्रयत्न करतो की आपलं काहीतरी देणं आहे या सोसायटीला आणि ज्या हिशोबाने आजकाल पोल्युशन झालं आहे त्या हिशोबाने आम्ही एक आमचं एक खूप म्हणजे एक स्टेप पुढे आम्ही जातो आहे एक कागदी लगद्याची मूर्ती बनवून.
बाकीचे भाविक जे येतात दर्शनासाठी त्यांना जर तुम्हाला काही संदेश द्यायचा असेल तर तुम्ही काय देऊ इच्छिता?
संदेश आम्ही हेच देणार, आम्ही हे देखावे दाखवले की आता आमचा हा देखावा रस्ते सुरक्षाबद्दल आहे, तर लोकांनी आपली काळजी घेतली पाहिजे वाहने चालवताना की कोणतरी घरी आपली वाट बघताय. हे जे आम्ही दाखवलं आहे ते तुम्ही बघितलंच असेल.
हो, तर आपण बघू शकतो की कागदाची बनलेली पूर्ण ही गणपतीची मूर्ती आहे. एक समाजाप्रती आपलं सुद्धा एक नागरिक म्हणून एक कर्तव्य असतं, ते या पूर्ण आपल्या चलचित्रात आपल्याला बघायला भेटतं. बाकीच्या मंडळांनी सुद्धा या अशा उपक्रमा राबवल्या पाहिजे. एक पर्यावरणासाठी इको फ्रेंडली अशी गणपतीची मूर्ती आणली पाहिजे. कॅमेरामॅन ऋषभ सोबत मी ऋषांक गाटकर, पोलीस माझा.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा.
Police Maza news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.